आज एक चांगला अशा प्रकारचा योग आहे की आज रमा एकादशी अधिक वसुबारस अशा प्रकारचा एक चांगला योग आहे आणि या चांगल्या योगाच्या आणि योगाचं औचित्य साधून या ठिकाणी आमचे उज्ज्वल आरोग्य सेवाभावी प्रतिष्ठान यांच्यातर्फे काही गोदानाचा संकल्प अशा प्रकारचा आमचे असणारे सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष जगुदादा जगताप यांनी राबवलेला आहे.
गोबारस आणि रमादशी एकाच मुहूर्तावर आले आहेत. हाच शुभ मुहूर्त साधून भारत दादाराम गावडे, राहणार पारवडी, तालुका बारामती यांची देशी गाय हिचे गोदान नवनाथ भीमराव जगताप, राहणार जळगाव सुपे, तालुका बारामती या शेतकरी गोसेवकास उज्ज्वल आरोग्य प्रतिष्ठान यांच्या वतीने देण्यात आली.
एक चांगला अशा प्रकारचा योग आहे की आज रमा एकादशी अधिक वसुबारस अशा प्रकारचा एक चांगला योग आहे आणि या चांगल्या योगाच्या आणि योगाचं औचित्य साधून या ठिकाणी आमचे उज्ज्वल आरोग्य सेवाभावी प्रतिष्ठान यांच्यातर्फे काही गोदानाचा संकल्प अशा प्रकारचा आमचे असणारे सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष जगुदादा जगताप यांनी राबवलेला आहे. आतापर्यंत 119 अशा प्रकारच्या गायी त्यांनी दान केलेल्या आहेत या माध्यमातून या ठिकाणी. आणि आजसुद्धा या रमा एकादशीचं औचित्य साधून या ठिकाणी श्री भारत गावडे यांचे मार्फत किंवा यांच्याकडून एक गाई या ठिकाणी गीर गाय अर्थात देशी गाई अशा प्रकारची या ठिकाणी आमचेच असणारे बंधू नवनाथ भीमराव जगताप यांना या ठिकाणी दान करण्यात येत आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे ते त्यांचं पालनपोषण निश्चितचपणे करतील. या ठिकाणी यांनी जो अशा प्रकारचा हा संकल्प राबवलेला आहे, याचं कारण की जर दिवसेंदिवस जर आपण बघितलं तर देशी गायींचं प्रमाण अतिशय कमी अशा प्रकारचं होत चाललेलं आहे आणि ते प्रमाण वाढावं किंबहुना आणि अनन्यसाधारण अशा प्रकारचं असणारं गायीच्या सेवेला जे काय महत्त्व आहे त्याच्यातून अनेक अशा प्रकारच्या चांगल्या गोष्टी करत असतात लोकांना, अशा प्रकारे त्याच्यातून काही पुण्यप्राप्ती होत असते आणि त्या निमित्तानं या ठिकाणी प्रत्येकाकडून अशा प्रकारची ही गोसेवा घडावी या माध्यमातून आणि त्यांनी हा संकल्प अतिशय चांगला अशा प्रकारचा राबवलेला आहे किंवा त्यांचा चाललेला हा संकल्प अतिशय चांगल्या अशा प्रकारचा आहे. तर इथून पुढेही अशाच प्रकारे त्यांच्याकडून हे कार्य होत राहावं हीच प्रभूचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी नवनाथ जगताप यांना अशा प्रकारची विनंती करतो, तुम्ही तर सांभाळणार आहातच, पण निश्चितपणे या गायीचा चांगल्या प्रकारचा या सांभाळ करून आणि त्याची सेवा आपल्या हातून घडावी हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. रामकृष्ण.